हिंदू धर्मात व्रतवैकल्यांना अधिक महत्त्व आहे. भाद्रपद महिना सुरू झाला की अनेकांना वेध लागते ते गणपतीचे. गणपतीच्या एक दिवसापूर्वी महिला वर्ग हरतालिका तृतीयेचे व्रत करतात. हरतालिका तृतीयेचे व्रत हे प्रत्येक महिलेसाठी खास असते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिकेचे पूजन करण्याची पूर्वीपासून परंपरा आहे. हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी किंवा मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी केले जाते. शास्त्रानुसार हरतालिकेचे व्रत केल्याने इच्छुकांचे लग्न ठरते तर इच्छित वर प्राप्ती होते असे म्हटले जाते. ज्यांचे वय उलटून गेले तरी लग्न जमत नसेल तर लग्नाआधी कुमारिका हरतालिकेचे व्रत करतात. जर तुम्ही देखील पहिल्यांदा हरतालिकेचे व्रत करत असाल तर जाणून घेऊया योग्य तिथी, पूजा विधी, शुभमुहूर्त आणि महत्त्व. नमस्कार, मी साक्षी, साक्षी होममेकरमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आपण बघूयात हरतालिका तृतीया व्रतविधी आणि मुहूर्त काय आहेत ते. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरतालिका तृतीयेचे व्रत केले जाते. यंदा हरतालिका तिथी ही 6 सप्टेंबरला येणार आहे. हा सण महाराष्ट्रासह उत्तर प्रदेश, झारखंड, मध्य प्रदेश, बिहार, राजस्थान या राज्यातही केला जातो. प्रत्येक ठिकाणी या दिवसाचे वेगवेगळे महत्त्व आहे. तसेच या दिवशी शिवपार्वतींची पूजा केली जाते. हरतालिका तृतीयाचे शुभ मुहूर्त काय आहे ते बघूयात. पंचांगानुसार 5 सप्टेंबरला दुपारी 12:21 पर्यंत द्वितीया तिथी आहे. त्यानंतर तृतीया तिथी सुरू होईल. 6 सप्टेंबरला दुपारी 3:01 पर्यंत तृतीया तिथी समाप्त होऊन चतुर्थी तिथी असेल. परंतु उदय तिथीनुसार हरतालिका तृतीया ही 6 सप्टेंबरला असणार आहे. सकाळी 9:25 रवियोग तयार होईल तर 7 सप्टेंबरला सकाळी 6:02 संपेल. या दिवशी शुक्ल आणि ब्रह्मयोगाचा शुभ संयोग देखील असणार आहे. पार्वती मातेची वाळूची अथवा शाडूची मूर्ती शिवलिंगासह स्थापन करावी. संकल्प, गणेश पूजन, शिव पार्वती मातेचे ध्यान करून त्यांची षोडशोपचारी पूजा करावी. या दिवशी शिवपार्वती मानून एका दाम्पत्याची पूजा करावी. आपल्या ऐपतीनुसार त्यांना अन्न, वस्त्र, दक्षिणा द्यावी. स्त्रियांना हळदी कुंकू आणि वायनदान द्यावे. या दिवशी अग्नीशी संपर्क झालेल्या कुठल्याही पदार्थाचं सेवन स्त्रियांनी करू नये. त्यानुसार केवळ फलाहार घ्यावा. रात्री जागरण करावे. देवीची धुपारती करावी. कथा ऐकावी. दुसऱ्या दिवशी देवीची षडोपचारी पूजा करून तिला खिचडीचा नैवेद्य दाखवावा. अक्षदा वाहाव्या.
या पूजाविधीमध्ये थोडाफार फरक काही ठिकाणी आढळतो. काही ठिकाणी पार्वतीबरोबर तिच्या सखीची पूजा केली जाते. हिमालय कन्या पार्वती हिने तिला आवडलेल्या शिवशंकरांशीच आपला विवाह व्हावा म्हणून अतिशय निग्रहाने हे व्रत केले होते. या व्रताच्या प्रभावाने तिचा हा प्रीतिविवाह निर्विघ्नपणे पार पडला. हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. सखीने पार्वतीला हे व्रत सांगितले म्हणून सखी पार्वतीसह हरतालिकेचीही पूजा इच्छित वरप्राप्तीसाठी केली जाते. जसा पार्वतीला मनासारखा पती शंकर मिळाला तसा मला मनासारखा पती मिळो अशी ती कथा आहे. तर अशा पद्धतीने ही पूजा मांडणी करून घ्यायची आहे. प्रथम वाळूची पिंड बनवून घ्यायची आहे. तसेच पार्वती आणि सखीची मूर्ती स्थापन करून घ्यायची आहे. गणपतीचे गणेश पूजन करून घ्यायचे आहे. 5 विडे ठेवायचे आहेत, नारळ ठेवायचा आहे, तसेच पत्री वाहायची आहे शिवपिंडाला, बेल पांढरे फूल वाहून घ्यायचे आहे, फळं दाखवून घ्यायचे आहे, धुपारत दाखवायचे आहे. अशा पद्धतीने ही सर्व पूजा मांडणी करून घ्यायची आहे. या दिवशी हरतालिकेचे पूजा कथन करून घ्यायचे आहे. तसेच दुसऱ्या दिवशी पंचोपचारी पूजा करून खिचडीचा नैवेद्य दाखवावा आणि अक्षदा वाहून पूजेचे विसर्जन करावे. तर ही हरतालिका पूजनची पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हर हर महादेव.